आणि आज तिथे टेस्ट टाकले कलेक्टर ऑफिसला. मग आता हा व्यक्ती तर कुठला आहे? मी कुठला आहे? कळसचा. मग मी कळसवाल्यांनी इंदापूर तालुक्यात
पाणी येत होतं.
आज अशी परिस्थिती, त्या 30 टनावर आलो आम्ही, कॅनलच्या शेजारी राहतो आम्ही, 30 टनावर उत्पन्न आलंय आज. पार उन्हाळ्यात पार जळून जात आहे आणि परत त्याला पाणी सोडले की कोंबारा एक राहत नाही, एवढं एवढं ऊस आहे, त्याला उपयोगच नाही. म्हणजे आमची मनस्थिती पूर्ण बदललेली आहे आज. त्यामुळं कृती समितीच्या माध्यमातून आम्ही असं प्रत्येक गावागावात जाऊन त्या पट्ट्यावरल्या लोकांना जागृत करून ते ह्या विषयावरच आमचा लढा राहणार.
त्याला आपण काय करू माहिती का, एकदा तुमच्याबरोबर आपण निवांत वेळ घेऊन चर्चा करू.
चालेल.
कृती समितीची काय कल्पना आहे, कसा मार्ग काढला पाहिजे, मग आपण इरिगेशनच्या अधिकाऱ्यांशी, कपोले साहेबांशी आपण चर्चा करू आणि मग कॉन्क्रीट सोल्युशन आत्ता काय करता येईल तात्पुरतं. आता पाऊस चांगला झाला आहे, आता कॅनलला पाणी आपण खाली आणलं, आता तुमचा पिलेवाडीचा कळसचा सगळे पाझर तलाव आपण भरून देऊ आणि आहे या प्राप्त परिस्थितीमध्ये निदान इमिजिएटली एक वर्षभर तरी नीट पाणी आम्हाला द्या आता.
भाऊ निर्णय होतोय ना, उन्हाळ्याच्या पाण्याचा निर्णय होतो, आपल्याला दोन रोटेशन येतात, पण नंतर वर पिण्याचं पाणी कमी पडते म्हणून रोटेशन कॅन्सल केलं जातं. दौंडपर्यंत रोटेशन येतं ना, ह्या वेळेस तेच झालं ना भाऊ.
त्याचं कारण असं आहे, तुम्हाला सांगतो, आपल्या तालुक्यातला आवाज उठवला जात नाही. दौंडला तुम्ही तळी भरता, ऐकून घ्या, आणि आम्हाला मात्र तुम्ही प्यायला सुद्धा पाणी देत नाही, शेती तर लांबच राहिली सोडून.
आता तेच झालं,
त्याचं कारण असतं दाब देऊन दहशत निर्माण करूनच पाणी खाली
त्याच अपेक्षेने तुमच्यापाशी आलो ना. तुम्ही ती जर अपेक्षा पूर्ण केली तर जसं पहिल्यासारखी ताकदीने उभं आहे तसं तुमच्या मागे ताकदीने उभं राहणारच आम्ही ना.
ही 10 वर्ष का वाया गेली आपली?
20 असतं थोडं
ऐकून 10 वर्ष का वाया गेली? नुकसान कोणाला झालं?
आमचं त्याच्यामुळेच ना विषय नाही.
तुम्ही जी म्हणला आता 20 टन सुद्धा ऊस जात नाही. ज्या कळस गावातनं मी मंत्री असताना तेच धरण, तेच पाणी, तीच लोकसंख्या, तीच शेती, हा फक्त वाढप्या नीट होता म्हणून पाणी येत होतं. तुम्ही वाढप्याच बदलला, काय करणार? आता ही माझा दोष आहे का?
प्रत्येक दिवस सारखे नसतात ना.
नुकसान झालं कोणा? ठीक आहे,
आता इथून पुढे आमची अपेक्षा तीच आहे ना.
माझं त्याबद्दल नाही, माझं त्याबद्दलही काय म्हणणं नाही, पण अशा पद्धतीने आपण ज्यावेळेस गोष्टी करतो ना, आधी किती नुकसान झालं? सनसरकट बंद झाला, बुजवून टाकला, मग कशाला 32 कोटी रुपये घालवले त्याला?
संस्था
ह्या विषयावरती भाऊ आम्ही सर्वांना निवेदन दिले,
हा,
सगळ्याच.
मुख्यमंत्र्यांना पाठवलंय मेलद्वारे आणि कपोले साहेबांना पण भेटलो साहेब या विषयावरती, त्यांना बी कल्पना दिली, पण तुम्ही ही मार्गी लावाल अशी ह्या अपेक्षेने आम्ही तुमच्यापर्यंत आलो.
अरे निवेदन देऊन होत नसतं रे बाबा. काय नाही, तुमच्या डोक्यात कल्पना काय सांगा, म्हणजे काय केलं पाहिजे आपण?
आम्हाला ही पर्यायी व्यवस्था भाऊ
मग नाही बोलू, चर्चा करू, सगळे मलाही पाठ आहे सगळा विषय.
उजनीवरूनच पाणी आम्हाला द्यावं अशी आमची अपेक्षा आहे. कारण लाकडी निंबोडीला अकोल्यातल्या दाहिगुडवाडीपर्यंत पाणी आलंय भाऊ, आणि अकोल्यापासून खाली आपला पूर्ण आमचा भाग वगळून टाकला त्यांनी. इंदापुरातली 10 गावं आणि बारामतीतली 7 गावं त्यात प्लस केली त्यांनी लाकडी निंबोडीला, आणि आपल्याला डावललंय.
लाकडी लिंबोडीची योजना आपण 1995 साली घोलप कार्यकारी अभियंता असताना मी माझी स्वतःची पदरची 20 लाख रुपये सर्वे केला. पाणी येत होतं.
आज अशी परिस्थिती त्या 30 टनावर आली आम्ही कॅनलच्या शेजारी राहतो आम्ही, 30 टनावर उत्पन्न आलंय. पार उन्हाळ्यात पार जळून जात आहे आणि परत त्याला पाणी सोडले की कोंबारा एक राहत नाही, एवढं एवढं ऊस आहे, त्याला उपयोगच नाही. म्हणजे आमची मनस्थिती पूर्ण बदललेली आहे आज. त्यामुळं कृती समितीच्या माध्यमातून आम्ही असं प्रत्येक गावागावात जाऊन त्या पट्ट्यावरल्या लोकांना जागृत करून ते ह्या विषयावरच आमचा लढा राहणार.
त्याला आपण काय करू माहिती का, एकदा तुमच्याबरोबर आपण निवांत वेळ घेऊन चर्चा करू. कृती समितीची काय कल्पना आहे, कसा मार्ग काढला पाहिजे, मग आपण इरिगेशनच्या अधिकाऱ्यांशी, कपोले साहेबांशी आपण चर्चा करू आणि मग कॉन्क्रीट सोल्युशन आता काय करता येईल तात्पुरतं. आता पाऊस चांगला झाला, आता कॅनलला पाणी आपण खाली आणलं, आता तुमचा पिलेवाडीचा कळसचा सगळे पाझर तलाव आपण भरून घेऊ आणि आहे या प्राप्त परिस्थितीमध्ये निदान इमिजिएटली एक वर्षभर तर नीट पाणी आम्हाला द्या. आता
भाऊ निर्णय होतोय ना, उन्हाळ्याच्या पाण्याचा निर्णय होतो, आपल्याला 2 रोटेशन येतात, पण नंतर वर पिण्याचं पाणी कमी पडतं म्हणून रोटेशन कॅन्सल केलं जातं. दौंडपर्यंत रोटेशन येत नाही. ह्या वेळेस तेच झालं ना भाऊ.
त्याचं कारण असं आहे, तुम्हाला सांगतो, आपल्या तालुक्यातला आवाज उठवला जातो. दौंडला तुम्ही तळी भरता, ऐकून घ्या, आणि आम्हाला मात्र तुम्ही प्यायला सुद्धा पाणी देत नाही, शेती तर लांबच राहिली सगळी.
आता तेच झालं.
त्याचं कारण असतं दाब देऊन दहशत निर्माण करूनच पाणी खाली
त्याच अपेक्षेने तुमच्यापाशी आलो ना. तुम्ही ती जर अपेक्षा पूर्ण केली तर जसं पहिल्यासारखी ताकदीने उभा आहे तसं तुमच्या ताकदीने उभं राहणारच आम्ही ना.
ही 10 वर्ष का वाया गेली आपली?
विषय असतं थोडं
ऐक, 10 वर्ष का वाया गेली? नुकसान कोणाचं झालं?
आमचं त्याच्यामुळेच ना विषय नाही.
तुम्ही म्हणला आता 20 टन सुद्धा ऊस जात नाही. ज्या कळस गावातनं मी मंत्री असताना तेच धरण, तेच पाणी, तीच लोकसंख्या, तीच शेती, हा फक्त वाढप्या नीट होता म्हणून पाणी येत होतं. तुम्ही वाढप्याच बदलला, काय करणार तुम्ही? आता ही माझा दोष आहे का?
प्रत्येक दिवस सारखे नसतात ना.
नुकसान झालं कोणा? ठीक आहे, मी माझं त्याबद्दल नाही, माझं त्याबद्दलही काय म्हणणं नाही, पण अशा पद्धतीने आपण ज्यावेळेस गोष्टी करतो ना, आधी किती नुकसान झालं?
आता इथून पुढे आमची अपेक्षा तीच आहे ना.
सेन्सर कट बंद झाला, बुजवून टाकला, मग कशाला 32 कोटी रुपये घालवले त्याला?
संपलं.
ह्या विषयावरती भाऊ आम्ही सर्वांना निवेदन दिले,
हा,
सगळ्याच.
मुख्यमंत्र्यांना पाठवले मेलद्वारे आणि कपोले साहेबांना पण भेटलो साहेब या विषयावरती, त्यांना बी कल्पना दिली.
अरे निवेदन देऊन होत नसतं रे बाबा. काय
पण तुम्ही ही मार्गी लावाल अशी ह्या अपेक्षेने आम्ही तुमच्यापर्यंत आलो.
नाही, तुमच्या डोक्यात कल्पना काय सांगा, म्हणजे काय केलं पाहिजे आपण?
आम्हाला ही पर्यायी व्यवस्था भाऊ
मग नाही बोलू, चर्चा करू सगळे, मलाही पाठ आहे सगळा विषय.
उजनीवरूनच पाणी आम्हाला द्यावं अशी आमची अपेक्षा आहे. कारण लाकडी निमोडीला अकोल्यातल्या दाहिगुडवाडीपर्यंत पाणी आलंय भाऊ, आणि अकोल्यापासून खाली आपला पूर्ण आमचा भाग वगळून टाकला त्यांनी. इंदापुरातली 10 गावं आणि बारामतीतली 7 गावं त्यात प्लस केली त्यांनी लाकडी निंबोडीला, आणि आपल्याला डावललंय.
लाकडी लिंबोडीची योजना 1995 साली घोलप कार्यकारी अभियंता असताना मी माझी स्वतःची पदरची 20 लाख रुपये घालून सर्वे केला.